रावेरमधून एक मनशून्य करणारी घटना समोर आली आहे. सावत्र बापाने तीन वर्षाची मुली आकांक्षा हिचा गळा आवळून खून केला आहे. धक्कादायक म्हणजे आईने आईला आकांक्षाच्या मृत्यूबद्दल समजताच तिने पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून मुलीची सख्खी आई आणि सावत्र बापाला अटक केली आहे. आता या खुनामागील कारणही समोर आले आहेत. वैवाहिक संसारामध्ये दोन्ही मुले अडसर ठरत ठरत असल्यामुळे या सावत्र बापाने तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला. मात्र यात मुलगा बचावला तर चिमुरडीने मात्र पान प्राण गमावले आहेत, अशी माहिती आता समोर आली आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी रहिवासी आणि माधुरीचा वारोला येथील भारत मासाने यांच्याशी दोन हजार सतरामध्ये विवाह झाला होता आणि माधुरीला भरतापासून भरतपासून पाच वर्षाचा मुलगा पियुष आणि तीन वर्षाची मुलगी आकांक्षा आहे. मात्र पतीशी पटत नसल्याने माधुरी दोन्ही मुलासह बेलसवाडी येथे राहत होती. त्यानंतर माधुरीने रावेर येथील अजय घेटे मे घेटे यांच्याशी काही दिवसापूर्वी दुसरे लग्न केले होते. तेव्हापासून हे दोन्ही मुले रावेर येथे अजयकडे राहत होते. मात्र काही दिवसात अजय घेटे याला माधुरीच्या मुलाचा तिरस्कार व्हायला लागला आणि माधुरीसोबत वैवाहिक संसारामध्ये अडसर ठरत असलेल्या पियुष आणि आकांक्षी या दोन्ही मुलांची हत्या अजय येथे मारहाण कर दोन्ही मुलांना अजय घेटे हे मारहाण करत असे. त्यांना रात्री घराबाहेरून झोपत झोपत असे आणि राजेने छळ चालवला होता, अशी माहिती लहानग्या पियुषने त्याच्या वडील भारत मासाकडे यांच्याकडे दिली होती. दिनांक एकतीस मे रोजी नऊ वाजेपूर्वी अजयने माधुरी हिच्यात दोन्ही मुलांची मारहाण करायला सुरुवात केली. यात मुलगा पियुष हा वाचवत जीव वाचवत घराच्या बाहेर पळाला, पण तीन वर्षाची मुलगी आकांक्षा ही मात्र अजयच्या चावडीत सापडली. लाकडी दांडक्याने तिला मारहाण केली, तसेच पायावर हातापायावर भीषण मारहाण करत गळा आवळला. यामुळे आकांक्षा मात्र मयत झाली. धक्कादायक म्हणजेच मृत मुलीच्या आईने गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह बेलसवाडी येथे नेऊन पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलीचा सक्का बाप भरत मसाने याला समजल्यावर ते बेलसवाडी गाठले. त्याने मुलगा पियुष याला विचारणे केल्यावर दुसऱ्या पप्पाने मारले असे सांगितले. मसाने यांच्या मुलीच्या गळ्याजवळ निशा दिसून आल्याने त्यांचे आर्तुक आरतुली पोलीस ठाण्यात मुलीला नेले. त्यानंतर रावेर पोलीस स्टेशन येथे भारत मसाने यांनी संशयित आरोपी अजय घेटे आणि माधुरी त्यांनी त्याची पत्नी माधुरी मसाने घेटे यांच्या विरोधात फरियाद दिली आणि दरम्यान धक्कादायक खुनामुळे रावेर शहर हादरले. सहाय्यक पोलीस आणि निरीक्षक आशिष अडसूळ हे घटनेचा तपास करीत आहे.